उत्तराखंडच्या शांत आणि निसर्गरम्य वातावरणात नवीन वर्षाचे स्वागत करायला पोहोचलेला भारतीय कसोटी संघाचा कर्णधार विराट कोहली आणि बॉलिवूडची बबली गर्ल अनुष्का शर्मा हे जोडपे तेथेच 1 जानेवारीला साखरपुडा करणार असल्याच्या अफवा येत होत्या. पण खुद्द विराटने ट्विट करून असे काही होणार नसल्याचे स्पष्ट केले होते. पण तुम्हाला माहीत आहे का की त्यांच्या या लव्ह स्टोरीचा खरा गुरु हा Salman Khan आहे. काही महिन्यांपूर्वी अनुष्का आणि विराटमध्ये ब्रेकअप झाले होते. विराटला तेव्हा लग्न करायचे होते, पण अनुष्काला आपल्या करिअरवरती लक्ष केंद्रित करायचे होते. त्यामुळे दोघांच्या नात्यात कडवटपणा आला आणि त्यांनी एकमेकांना भेटणे बंद केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुलतानच्या चित्रीकरणानंतर सलमानने या दोघांमधले मतभेद मिटवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या या प्रयत्नाला यश आले आणि हे जोडपे पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळाले. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.